लावली, दिसत नव्हतं माझा चेहरा.
जा ना तर तुम्ही.
नाही, काय करायचं नाही, व्हिडिओ नाही काढायचं. हॅलो.
जय.
काय गं?
चल की जेवा.
नको मला. नको ना मला.
आपलं स्वागत आहे. कृपया करून मला एक चॅट करा किंवा मेसेज करा, जेणेकरून मला लक्षात येईल की आपला मेसेज बॉक्स चालू आहे. करा बरं एक चॅट. आपल्या इथं काय लिहून येत आहे? करा बरं कृपया. स्वागत आहे मित्रांनो आपलं. बऱ्याच संख्येने लोकांना येऊ द्या, मला चॅट करा बरं कृपया करून. आपलं नाव सांगा. मी माझा परिचय करून देतो. माझं नाव प्रवीण सुनील चौधरी आहे. माझ्या चॅनलचं नाव jay chaudhary creator असं आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. आपल्या आजच्या चर्चेचा तुम्ही शीर्षक पाहिला असेल. चॅट करा मित्रांनो, तुम्ही कुठून बघताय, मला ते चॅट दिसत नाही तुमच्या. सिद्धार्थ जर आपल्याला जॉईन झाला असेल, सिद्धार्थ.
चॅट्सच नव्हते मला मॅटर आहे मोबाईलमध्ये माझ्या, दिसत नाही. चला मित्रांनो, आपण लाईव्ह सेक्शन चालू करूया. जास्त वेळ घालवण्याचा अर्थ नाही. अरे मगाशी आपला वेळ वाया गेला. बऱ्याच संख्येने लोक जॉईन व्हायला पाहिजे होती, पण नाही झाली. ठीक आहे, काय हरकत नाही. नमस्कार, स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आहेत. खाली उतर बाळा. मित्रांनो, बऱ्यापैकी संख्येने लोक जॉईन होऊ द्या. या बऱ्यापैकी जॉईन व्हा मित्रांनो पटापट. का आपण घ्यायचं लाईव्ह सेक्शन? ठीक आहे, काय हरकत नाही, हळूहळू लोक जॉईन होतील. आपण लाईव्ह सेक्शन घेऊया. नमस्कार आणि स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप शुभेच्छा. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या 79 वर्षाच्या प्रवासात आपण अनेक क्षेत्रात प्रगती केली, पण काही प्रश्न आजही आपल्यासमोर उभे आहेत. आज आपण अशाच एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत, जो आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला लावतो की खरंच आपण स्वतंत्र झालो आहोत का? मित्रांनो, माझा प्रश्न आहे तुम्हाला, खरंच आपण आज स्वतंत्र झालेलो आहोत का? आजच्या या सत्राचा मुख्य उद्देश तुमच्याशी थेट संवाद साधणे आहे. स्वातंत्र्य या शब्दाची व्याख्या आपल्याला सर्वांसाठी सारखीच आहे का, हा प्रश्न आपण आज विचारणार आहोत. मित्रांनो बघा, आजच्या या सत्रामध्ये मुख्य आपला उद्देश काय आहे? तुमच्याशी थेट संवाद साधणे आणि स्वातंत्र्य या शब्दाची व्याख्या आपल्याला सर्वांसाठी सारखीच आहे का, हा प्रश्न आपण आज विचारणार आहोत तुम्हाला. तुम्ही जरूर आम्हाला उत्तर द्या चॅटमध्ये, त्या कमेंटमध्ये. तर आपला पहिला मुद्दा बघा आजचा काय आहे, स्वातंत्र्याची खरी व्याख्या. बघा, आपण स्वातंत्र्याची खरी व्याख्या सांगून आपण सुरुवात करूया. आमचा प्रश्न आहे तुम्हाला, आपल्याला 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या राजवटीतून राजकीय स्वातंत्र्य मिळालं. पण स्वातंत्र्य म्हणजे फक्त राजकीय स्वातंत्र्य आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे खरे स्वातंत्र्य तेव्हाच मिळेल जेव्हा समाजातील प्रत्येक व्यक्तीला समानतेने, सन्मानाने जगता येईल.
आज 79 वर्षानंतरही आपल्या देशातील दलित आणि मागासवर्गीय समाजाला जातीभेद, अन्याय आणि अत्याचाराचा सामना करावा लागतोय. मग आपण खरंच स्वतंत्र झालो आहोत का? मित्रांनो, मी ही सर्व माहिती अभ्यासपूर्ण लिहून घेतलेली आहे, जमा केलेली आहे. ती तंतोतंत तुम्हाला तुमच्यासमोर मांडता यावी किंवा तुमच्याशी चर्चा करता यावी या हेतूने मी वाचून दाखवतोय. तुम्ही शब्दाने शब्दाकडे लक्ष द्या मित्रांनो. आवाज थोडा माझा घोगरा आहे, आवाजाकडे जास्त लक्ष नका देऊ, पण माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. अजून एक प्रश्न आहे मित्रांनो तुम्हाला, की तुमच्यामध्ये स्वातंत्र्याची खरी व्याख्या काय आहे? मी तर बाबासाहेबांचं तुम्हाला म्हणणं काय म्हणणं होतं ते तुम्हाला सांगितलं की बाबासाहेबांच्या अर्थे मते की स्वातंत्र्याची व्याख्या कशा प्रकारे असायला पाहिजे. तर आमचा प्रश्न तुम्हाला आहे, बघा, तुमच्या मते स्वातंत्र्याची खरी व्याख्या काय आहे? स्वातंत्र्य फक्त काही मोजक्या लोकांपुरतं मर्यादित आहे का, आहे की ते सर्वांसाठी आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला तर आपण दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया की जी आपल्या समाजामध्ये ताजी उदाहरणं आहेत मित्रांनो, ते उदाहरणे मी तुमच्यासमोर मांडू इच्छितो, तुम्ही त्याच्यावरती जरूर लक्ष द्यावं. ताजी उदाहरणे आणि त्यांची सध्याची स्थिती. बघा, ताजी उदाहरणे आहेत ती आणि त्यांची सध्याची स्थिती काय आहे हे आपण पाहूया. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण. मागील काही दिवसात आपल्यासमोर अनेक घटना घडल्या ज्या आपल्याला अस्वस्थ करतात. त्यातील एक घटना म्हणजे की त्या नाशिक या भागामध्ये त्या पोलीस स्टेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याला त्यांनी एक मोर्चा आयोजित केला होता. त्या मोर्चाचं नेतृत्व हा सोमनाथ करत होता. या सोमनाथला शांतपूर्ण तो मोर्चा संपन्नही झाला. ते लोक घरी गेले आपापल्या. त्यानंतर सोमनाथला कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली त्याला अटक करण्यात आली व त्याला घरनं उचलून घेऊन गेले व कोठडीच्या जरा त्याला पोलीस कोठडीमध्ये अमानुष मारहाण झाली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी तर थेट हा आरोप केला की बाबा आम्ही ह्याला मारलं नाही, काय नाही, ह्याचा नैसर्गिक मृत्यू झालेला आहे, या प्रकरणाशी आमचा काही संबंध नाही. पण मित्रांनो, आपल्या एकजुटीमुळे, आपल्या लोकांच्या एकजुटीमुळे आणि आपल्या सर्व लोकांनी एकजूटपणा दाखवल्यामुळे अनेक संघटना आपल्याशी जुडल्या आणि त्या संघटना जुडल्या असलेल्या त्या जुडलेल्या संघटनेच्या ताकदीमुळे पुन्हा एक बार त्या आपल्या भावाचं म्हणजे सोमनाथचं पार्थिवाचं वैद्यकीय चाचणी झाली आणि त्या चाचणीमध्ये त्याला अमानुष मारहाण झाली आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला हे डॉक्टरांनी सिद्ध केलं आणि कोर्टाच्या आदेशाला त्यांनी आदेशाचा मान ठेवून पुन्हा रिपोर्ट सादर केला. पण मित्रांनो, खरंच त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल झाला आहे का? खरंच त्यांना अटक झाली आहे का? त्यांच्या नोकऱ्या गेल्या आहेत का? किंवा त्यांच्यावर खरंच कारवाई झाली आहे का? जर कारवाई झाली असेल तर प्रकाश आंबेडकर साहेबांना आज का उच्च न्यायालयात ही केस पुन्हा मांडून आज झगडावं लागत आहे? हा एक आपल्यासमोर प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे. दुसरं प्रकरण बघा, कोथरूडमधील तीन मुलींचा छळ. कोथरूड पोलीस स्टेशन पुणे या भागामध्ये येतं. ताजीच घटना ही. या घटनेमध्ये एक विवाहित स्त्री तिच्या घरनं निघून येते कौटुंबिक वादाच्या अनुषंगाने, त्यांचा काय वाद असेल त्याची काय घेणं नाही आपल्याला. ती येते आणि इथं एक सामाजिक कार्यकर्त्या पाटील नावाची एक त्यांना मदत करते आणि ती त्या मुलींच्या घरी जाऊन हॉस्टेलवर राहते. तिला तुम्ही मदत केली म्हणून पोलीस येतात आणि त्यांच्या हॉस्टेलवर जाऊन त्यांना उचलतात, पोलीस स्टेशनला घेऊन जातात. चौकशी कशा प्रकारची असते कशा नाही, चौकशीमध्ये बी अनेक प्रकार आहेत. त्या चौकशीमध्ये जातीचा काय उल्लेख काय करण्याची गरज नव्हती. तिच्या आडनावावरनं तिला विविध प्रकारे त्यांना ट्रोल करण्यात आलं, घाणेरड्या प्रकारे त्यांच्याशी संवाद करण्यात आला, त्यांच्या शरीराला शरीर निहाळण्यात आलं. हे आज जर आपल्या आई बहिणीबरोबर जर कोणी केलं तर हे तुम्हाला खरंच आवडेल का? हा प्रश्न आमचा त्या पोलीस अधिकाऱ्यांना आहे. जसं तुम्ही त्या मुलींना वागणूक दिली. आणि आजच्या चर्चेतील प्रमुख मुद्दा आपला हा आहे, टाटा मोटर प्रकरण, टाटा मोटर पिंपरी प्लांट या ठिकाणी घडलेलं प्रकरण. मित्रांनो, मी ही दोन प्रकरणं मी आपल्यासमोर का मांडली, कारण की ह्याच वर्गातील हे प्रकरण आहे किंवा ह्याच भागाशी निगडीत हे निगडीत प्रकरण आहे, म्हणून मी तुम्हाला हे दोन प्रकरणं मांडली. त्याच्यामुळे मी तुम्हाला दोन प्रकरणं मांडली जेणेकरून तुम्हाला लिंक लागावी की कसं असतं माहिती आहे का, की स्वतःचंच रडगाणं जर जास्त लोकांनी गायलं तर लोकांना वाटतं हे स्वार्थी लोक आहेत किंवा काय आहेत. मित्रांनो, आपला समाज कधीच स्वार्थी नव्हता, कारण की आपला बाप निस्वार्थी होता. म्हणजे आपला बाप म्हणजे कोण? आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी निस्वार्थीपणे अनेक समाजांचे प्रश्न हाताळले, त्यांनाही न्याय मिळवून दिला, त्यांनाही प्रवाहात आणलं.
भले आपल्याला त्यांनी कसा न्याय मिळवून देऊ द्या, पण त्यांना योग्य न्याय मिळवून त्यांना प्रवाहात आणलं, माणूस माणूस म्हणून जगण्याची संधी दिली. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आपली जमात किंवा आपली जात ही निस्वार्थी नाही आहे, म्हणून त्यांचंही आपण या ठिकाणी प्रश्न मांडले. तर आपल्या विषयाकडे आपण पुन्हा येऊ. पिंपरी टाटा मोटर प्रकरण. पिंपरी येथील टाटा मोटर्स कंपनीसारख्या मोठ्या आणि प्रतिष्ठित संस्थेतही जातीभेद होतो, हा जेव्हा विचार किंवा हा प्रश्न जेव्हा किंवा ही जेव्हा माहिती कळते तेव्हा पायाखालची जमीन हलल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. की भारत, आता तुम्हाला काय सांगू, मी स्वतः भारतरत्न पुरस्कार रतन टाटा साहेबांना बहाल करतो माझ्यातर्फे, जर माझ्या हातात जर असेल, मी स्वतः मानतो त्यांना, मी भारतरत्न आहेत ते. त्यांनी आपल्या देशासाठी काय नाही केलं तुम्ही सांगा, कोणत्या संकटात ते उभा नाही राहिले ते सांगा. त्यांच्या संस्थेत जर अशा प्रकारची घटना घडत असेल तर किती निंदास्पद आणि लाजिरवाणी आहे. तुम्ही बघा, पण ती घटना घडू पण द्या, घटना घडली ही घटना घडेल किंवा नाही घडणार, पण घटना अशा व्यक्तीसोबत घडते जी व्यक्ती तिथं कायमस्वरूपी कर्मचारी आहे आणि कर्मचारी असून ती कर्मचाऱ्यांचा प्रतिनिधी आहे. साध्या सोप्या जर मला जर भाषेत जर सांगायचं झालं तर एक गाव असतं, त्या गावाचा सरपंच, किंवा एक नगर असतं, त्या नगराचा नगरसेवक, किंवा तालुका असतो त्या तालुक्याचा आमदार, किंवा अनेक तालुके मिळून दोन चार मिळून त्याचा खासदार, म्हणजे एक प्रतिष्ठित तो व्यक्ती आहे तिथल्या त्या समुदायाचा, त्या कामगारांचा एक प्रतिनिधी आहे, जो ते कामगारांचे प्रश्न, अडीअडचणी ह्या त्या संस्थेच्या जे काही त्यांचा संस्थेचा जो अधिकारी वर्ग आहे त्यांच्यासमोर तो मांडणार आहे. त्याच व्यक्तीबरोबर जर अशी घटना घडत असेल तर मित्रांनो मग मला सांगा किती गंभीर प्रकरण आहे हे. प्रकरण जर तुम्हाला वाटत असेल हे प्रकरण चार चौकात आणण्यासारखं नाही किंवा उघड करण्यासारखं नाही किंवा त्या व्यक्तीची बदनामी होईल किंवा त्या समोरील बी टीमची बदनामी होईल, तर आम्ही असल्या बदनामीला घाबरत नाही. कारण की आमच्या बापानेच आम्हाला सांगितलेलं आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा खूप मोठा गुन्हेगार असतो. म्हणून आम्ही अशा बापाची संतान आहोत जे अन्याय कधीही सहन करणारही नाही आणि कोणाला करूही देणार नाही. मी पीडित व्यक्तीचं नाव घेणं किंवा ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यांचं नाव घेणं हे कायद्याच्या चौकटीत बसत नाही, कारण की हे न्यायालयीन प्रकरण आहे. आपण संविधानाला मानणारे लोक आहोत. जरी मी पीडित व्यक्तीचं नाव घेतलं किंवा नाही घेतलं हे तुम्हाला लक्षातच आलं असेल. त्याचं आपण थंबनेलवरती फोटोही ठेवलेला आहे. विनोद खुरुंगळे असं त्यांचं नाव आहे, जे पिंपरी प्लांट या ठिकाणी जे ब्लॉक या भागामध्ये कामगार प्रतिनिधी म्हणून आहेत. ते 2024मध्ये निवडून आले. 2024मध्ये निवडून आल्यानंतर त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांचं काम हाताळलेलं आहे. आतापर्यंतही ते हाताळत आहेत. त्यांच्यासोबत असं प्रकरण घडणं हे कितपत योग्य आहे, हे कृपया करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. एक कामगार, एक व्यक्ती प्रतिनिधी म्हणून जर तो तुमच्या शेजारी बसत असेल तर मित्रांनो, मला खऱ्या अर्थाने तुम्ही जरूर सांगा की त्याच्या जातीचा आणि समाजाचा काय याच्याशी संबंध आहे. खऱ्याच अर्थाने मित्रांनो, आम्ही स्वातंत्र्य झालेलो आहोत का? ह्या स्वातंत्र्याचा खरा आनंद किंवा खरी व्याख्या आमच्याशी निगडीत होते का? खऱ्या अर्थाने आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे का? की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वर्णव्यवस्थेतनं जे आम्हाला बाहेर काढलं, ते खऱ्या अर्थाने आम्हाला संविधानामध्ये जे आम्हाला आमच्यासाठी मूलभूत अधिकार लिहून ठेवले, त्या अधिकाराची पायमल्ली आज होते का? प्रशासन खरंच अर्थाने आमच्या बाजूने उभा आहे का? हा प्रश्न, अनेक प्रश्न माझ्या मनाला पडलेले आहेत. जेव्हापासून मला ही घटना कळाली तेव्हापासून मला खूप अस्वस्थ होत आहे. म्हणून मी आज तुमच्याशी प्रत्यक्षात थेट संवाद साधण्यासाठी आज या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, प्रकरण काय आहे, एक मीटिंगची वेळ ठरलेली असते. मीटिंगच्या वेळेसाठी विनोद त्या ठिकाणी जातो. बी टीम अगोदरच तिथं तयार असते. बघा आता हे प्रकरण कसं घडतंय कसं नाही. जर बी टीम अगोदरच तिथं तयार असेल तर त्या बी टीममधील काही त्यांच्या त्या सभासदांची काही चर्चा झाली असेल किंवा नसेल हे परमेश्वरालाच माहिती. तिथं विनोद जातो, मीटिंग चालू होते किंवा त्यांच्यामध्ये काही शाब्दिक काही वैचारिक मतभेद होतात. बरं, मतभेदही असू द्या, विनोदविषयी काही असू द्या, विनोदच्या विरोधात काही त्यांची तक्रारही असू द्या, पण तक्रार मांडण्याची कोणची पद्धत आहे मित्रांनो नवीन? त्याच्या तुम्ही कानामागे त्या स्टीलच्या बाटलीने मागून वार करणे, त्याला लाथाबुक्क्याने मारणे, जातीवरनं शिव्या देणे, एक विशिष्ट शब्द वापरणे धेड म्हणून, की धेड हा शब्द दक्षिण भागामध्ये वापरला जातो, त्याला खालच्या जातीचा असा त्याचा संबोध होतो. कितपत योग्य आहे मित्रांनो मला हे सांगा. आज तुम्ही जर आजारी पडले, तुम्ही जर जाऊन डॉक्टरला विचारता का तू कुठल्या समाजाचा आहे, हे तू त्या समाजाचा, तुम्हाला सुई नको लावू. तुमच्या घराचं बांधकाम करणारा इंजिनियर, टेक्चर इंजिनियर, तो जर कुठल्या समाजाचा विचारता का तुम्ही? तुम्ही ज्या बसमध्ये बसलात त्या बसचा ड्रायव्हर कोणत्या समाजाचा विचारता का? तुमच्या इथं साफसफाई करणारा कर्मचारी, तुमच्या इथे येणारा कर्मचारी, तुमच्या रोडने जाणारा कर्मचारी, आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना कर्मचारी, मित्रांनो तुम्ही एकत्र राहिलात आतापर्यंत, तुम्ही गुन्हा गोविंदाने त्या ठिकाणी काम केलं, एकामेकाच्या विरोधात तुम्ही उभे राहिलात, कामगार प्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून आलात आणि तुम्ही निवडून आल्यानंतर असं मूर्खासारखं जर तुम्ही काम करत असाल तर टाटा मोटरसारख्या पवित्र संस्थेला आणि त्या पवित्र विचार घेऊन आलेल्या भारतरत्न रतन टाटा साहेबांना तुम्ही कशा प्रकारे श्रद्धांजली तुम्ही अर्पण करणार आहोत? आणि ते जर त्यांचं जर बिचारांचं जर त्यांचं जर वार ऐकत असेल तर ते कशा प्रकारे तुम्हाला माफ करतील? मित्रांनो, तुम्ही ताकदीच्या किंवा तुमच्या जोराच्या ह्याच्यावर जाऊ नका. तुम्हाला जर वाटत असेल ना की माझं कोण काय करणार आणि काय काय करणार नाही, मित्रांनो, आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाला मानणारे लोक आहोत. आम्ही शांतीच्या प्रिय लोक आहोत. असं आम्ही तुमच्यावर कधीही पलटवार करणार नाही किंवा तुम्हाला आम्ही धमकी देत नाही. पण याचा अर्थ असाही नाही मित्रांनो की तुम्ही आम्हाला काही कराल. मित्रांनो, प्रत्येकाला प्रत्येकाची फेड आहे, जागेवर फेड आहे. मित्रांनो, तुम्ही तसं वागायला नव्हतं पाहिजे. तुमचा जर विचार त्याच्या विरुद्ध जर वेगळा होता ना तर तुम्ही डायरेक्ट म्हणून सांगायचं होतं, विनोद भाऊ असं असं आहे, तुझं माझं काही पटत नाही, तुझे माझे विचार पटत नाहीत, तू माझ्याशी बोलू नको किंवा तू आमच्याशी संवाद साधू नको किंवा असं नको तसं नको, हे करू नको ते करू नको. अरे तुम्ही जातीचा काय उल्लेख करता येतं? जात जात जी जात नाही त्याला जात म्हणतात. तुम्ही खरंच दाखवून दिले की रे मित्रांनो आम्हाला? अरे आम्ही बी तुमच्यासारखी माणसं आहेत ना, आम्हाला बी दोन पाय दोन हात दोन कान दोन डोळे, तुम्हाला जे अवयव आहेत तेच अवयव आहेत ना आम्हाला बी. असं काय तुमच्यापेक्षा वेगळं आहे आम्ही? मित्रांनो बघा, माणूस हा भावनेचा पुतळा आहे म्हणून मी भावनिक झालो आणि थोड्या विषयाला भरकटलो, मला माफ करा. चला आपण दुसरा मुद्दा, आपला पुढचा मुद्दा बघूया. ॲट्रॉसिटीची ताकद आणि त्याची मर्यादा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासारख्या शोषित वंचित घटकाला एक कवच दिलं, त्याचं नाव ॲट्रॉसिटी आहे. त्याची ताकद आणि हे पाहूया. बघा, ॲट्रॉसिटी ॲक्ट म्हणजे काय ह्याची ओळख करून घ्या. ॲट्रॉसिटी ॲक्ट म्हणजे काय? या कायद्याचे पूर्ण नाव अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 आहे. म्हणजे काय? अत्याचार प्रतिबंधक, अत्याचार प्रतिबंधक ह्या शब्दाला तुम्ही जोर द्या, ह्याच्यावर लक्ष द्या. हा कायदा अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमाती ST समाजातील लोकांवर होणाऱ्या अत्याचार आणि गुन्हे रोखण्यासाठी तयार करण्यात आला आहे. हा कायदा फक्त दंडात्मक नाही तर तो पीडितांना त्वरित न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांना सामाजिक आर्थिक मदत देण्यासाठीही महत्त्वाचा आहे. बघा मित्रांनो, हा ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा किती महत्त्वाचा आहे, तरीही कशा प्रकारे जातीच्या नावाच्या शस्त्राने आमच्यासारख्या पीडित लोकांना आम्हाला वार करून आम्हाला या ठिकाणी घायाळ करण्याचा प्रयत्न होतो.
मित्रांनो, लाईव्ह सेक्शनमध्ये पुन्हा या. खूप महत्त्वाची चर्चा आहे आपली. आपण आपले स्वतःचं म्हणणं मांडायचं आहे. आपलं म्हणणं मांडायला कोणी बाहेरचा माणूस येणार नाही. स्वतःचा मीडिया स्वतःच निर्माण करायचा आहे आपल्याला मित्रांनो, म्हणून तुम्ही गांभीर्याने याला घ्या. मित्रांनो, तुम्हाला जरी व्यर्थ माझी बडबड वाटत असेल तर तुम्ही गेलात तरी माझी काही हरकत नाही, पण मी त्या विनोदसाठी किंवा इतर माझ्या बांधवांसाठी मी असाच झगडत राहणार. मी पहिल्याच सुरुवातीलाच माझं चॅनलचं नाव आणि माझं स्वतःचा परिचय करून दिला आहे. मला मी घाबरत नाही, कारण की लोकशाहीचा चौथा खांबच ही पत्रकारिता आहे. बाबासाहेब स्वतः पत्रकार होते. ते जर असे जर तुमच्यासारखे घाबरून पळाले असते तर काय समाजाचं भलं झालं असतं. जाऊ द्या, मी कसं आहे भावनिक होतोय. आपण पुढे येऊया. या कायद्याची ताकद काय आहे पहा. तातडीने गुन्हा नोंदवणे. या कायद्यानुसार अशा अत्याचारी तक्रार मिळाल्यावर कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याने तात्काळ गुन्हा दाखल करणे बंधनकारक आहे. बघा काय काय याच्यामध्ये उल्लेख आहे, तात्काळ गुन्हा दाखल करायचा, ते चौकशी बिवकशी नंतर. हे तर उलटच झालं सोमनाथच्या भागामध्ये आणि कोथरूड पोलीस स्टेशनच्या भागामध्ये. हा, नशीब चांगलं आहे बाबा, इथं टाटा मोटरच्या भागामध्ये विनोदला तरी चांगली मदत मिळाली. आम्ही आभारी आहोत त्या स्थानिक पोलीस स्टेशनचे. पुढं बघा, जामीन नाही. या गुन्ह्यासाठी कसल्याही प्रकारचा जामीन नाही जर गुन्हा जर सिद्ध झाला तर. या कायद्यातील गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपीला सहजपणे जामीन मिळत नाही. सहजपणे जामीन मिळत नाही म्हणजे जामीनच नाही. मी खरंच त्या योगी सरकारचं मी आभार मानतो. योगी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या इथं असा भारी कायदा आहे. ही ॲट्रॉसिटी ॲक्ट जर कोणी मोडला किंवा ST ज्या लोकांवरती जर कोणी अन्याय केला, सरळ त्यांच्या घरावर बुलडोजर. ज्या आरोपी आहेत ना, सरळ त्यांच्या घरावर बुलडोजर. कोणी का असं ना, मग तो किती तुरम खान असं ना मोठा, सरळ त्याच्या घरावर बुलडोजर. अरे असला महान कायदा आपल्या महाराष्ट्रात काय येत नाही. बघा पुढं बघा, विशेष न्यायालय. अशा प्रकरणामध्ये विशेष न्यायालय उभं केलं जातं. जलद सुनावणी आणि न्याय मिळण्यासाठी विशेष न्यायालयाची स्थापना केली जाते. अशा प्रकरणामध्ये जलद न्यायालय आणि विशेष न्यायालयाची स्थापना केली जाते, कारण की पीडित व्यक्तीला लवकर न्याय मिळावा म्हणून. आता मी कवच हा शब्द मी मगाशी उल्लेख केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानासोबतच या कायद्याच्या माध्यमातून SC ST समाजाला एक मजबूत कवच दिला आहे. या कवचाच्या बळावरच हा समाज अन्यायाविरुद्ध लढू शकतो.
हे कवच आपल्याला बाबासाहेबांनी दिलंय, पण मित्रांनो, मला आज एकदम निराश होऊन सांगावं वाटतं किंवा एकदम हताश होऊन सांगावं वाटतं की एवढं कवच दिलं असतानाही जातीच्या शस्त्राने, जाती किंवा जात या नावाच्या शस्त्राने कसा सुवर्ण वर्ग आमच्यावरती वार करतो आणि एक कवच भेदून आम्हाला घायाळ करतो, हेच मला वाईट वाटतं मित्रांनो. ह्याला कोण जबाबदार आहे? प्रशासन जबाबदार आहे आणि प्रशासनाने राबवलेली यंत्रणा जबाबदार आहे मित्रांनो, माझं असं मत आहे. तुमचं काय मत आहे तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला सुचवा. आता पुढं बघा, आजची वास्तविकता काय आहे बघा याविषयी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले या कायद्याचे कवच खरंच आजही तेवढे मजबूत आहे का? वर लिहिलेल्या घटनेवरून असे दिसते की आजही जातीच्या नावावर वार करून या समाजातील लोकांना त्रास दिला जातो. काही प्रकरणामध्ये पोलीस यंत्रणाही कायद्यानुसार काम करताना दिसत नाही. कायद्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होत नसेल तर कायदा असूनही तो कुचकामी ठरतो. बघा किती महत्त्वाचं आहे. आपण काही वरी आपण आता पाठीमागं चर्चेमध्ये काही भाग घेतले होते, त्या प्रकरणामध्ये कशा प्रकारे ॲट्रॉसिटीचं पायमल्ली झाली किंवा या कायद्याला कसं धाब्यावर बसवण्यात आलं त्याचा आपण उल्लेख केला होता. त्याच्याच अनुषंगाने आजच्या वास्तविकतेमध्ये आपण त्याचा पुन्हा उल्लेख केलेला आहे. कशा प्रकारे पोलिसांना सगळं पॉवर असताना, सर्व माहिती असताना, कायद्याचं ज्ञान असतानाही कुणाला भिवून ते आणि कुणाच्या आदेशानुसार किंवा कुणाच्या छत्रछायेखाली राहून ते असं आपली ड्युटी बजावतात, मला हेच कळत नाही. कारण की सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे, त्यांचं ब्रीद वाक्य आहे. ते कुणाचं रक्षण करतायत आणि कुणासाठी रक्षण करताय मला हेच कळत नाही मित्रांनो. कार्यक्रमाचा समारोप बघा, आज आपण आता या कार्यक्रमाचा समारोप करूया. बरेच वेळ झाला तुम्ही मला ऐकताय. मला अपेक्षा होती की बऱ्याच संख्येने प्रेक्षक वर्ग याला उपस्थित राहील, पण मी असाच माझा लढा चालू ठेवणार आहे जोपर्यंत माझ्या भावांना न्याय मिळत नाही तोपर्यंत, किंवा माझ्या समाजातील या घटना थांबत नाही तोपर्यंत. आज आपण काही गंभीर प्रश्नावर चर्चा केली. स्वतंत्र दिनाच्या या दिवशी आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जोपर्यंत आपल्याला समाजातील प्रत्येक व्यक्तीला जात, धर्म आणि वर्ण यावरून होणाऱ्या भेदभावाशिवाय सन्मानाने जगता येत नाही तोपर्यंत आपलं स्वातंत्र्य अपूर्ण आहे. आम्ही खरंच मानतो आम्ही अपूर्ण स्वातंत्र्य आहोत. We the people आणि लास्ट the people ते बाबासाहेबांचं आहे की मी सर्वप्रथम भारतीय आहे आणि सर्व शेवटी भारतीय आहे. जोपर्यंत ह्या घटना थांबणार नाही तोपर्यंत मला वाटत नाही की ह्या वाक्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. मित्रांनो, सरते शेवटी आम्ही तुम्हाला एक विनंती करू इच्छितो. तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया आणि मतावरून आम्ही पुढच्या लाईव्ह सत्राचे दिशा ठरवू. पुढच्या सत्रात आपण यावर आणखी सखोल चर्चा करणार आहोत. तुमच्या लाईव्ह सत्रासाठी हे सर्व मुद्दे अतिशय उपयुक्त आहेत असं आम्हाला वाटतंय. मित्रांनो, बघा, मी आतापर्यंत तुमच्याशी चर्चा केली, तुम्ही मला आतापर्यंत ऐकून घेतलं. खरंच माझी अपेक्षा होती की बऱ्याच संख्येने लोक येतील आणि मला विनोदनी सपोर्ट केला होता की एक ग्रुप दिला होता की 546 काहीतरी सभासद आहेत, मी 47 असेल 500. बऱ्याच लोकांनी याला सहभागी व्हायला पाहिजे होतं की नाही आले. काय हरकत नाही मित्रांनो, तुम्ही पुन्हा या, तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती हे लाईव्ह सेक्शन आपण अपलोड करणारच आहोत, तुम्ही तिथेही पाहू शकता आणि तिथेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपली मतं मांडू शकता. कशा प्रकारे आपण पुढचं हे लाईव्ह सेक्शन घेऊ आणि कशा प्रकारे या अन्यायाविरुद्ध आपण वाचा फोडूया आणि विनोद, सोमनाथ, स्वर्गवासी आपलं बौद्धवासी सोमनाथ आणि त्या माझ्या बहिणी तीन मुली कोथरूड प्रकरणातील यांना कशा प्रकारे आपण न्याय मिळवून देऊ शकू व त्यांच्या पाठीशी कशा प्रकारे आपण उभं राहू शकू यासाठी मला जरूर तुम्ही सुचवा. सध्या तरी आम्हाला आता विश्रांती द्या. पुढील लाईव्ह सेक्शनमध्ये आपण भेटूया. आतापर्यंत मला तुम्ही ऐकून घेतलंच, मी आपला आभारी आहे. जर अशाच माहितीपूर्ण गोष्टी आपणास पाहावयास हव्या असतील तर कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं लाईव्ह सेक्शन जर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट मात्र करायला विसरू नका. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला आभारी आहे. धन्यवाद.